नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. हाच तो कराड लगत असणारा महामार्गालगत असणारा वाठार येथील श्री गणेश पेट्रोलियम. याच पेट्रोल पंपावर गेल्या तीन ते चार दिवसापूर्वी सशस्त्र दरोडा पडला होता. बाईकवरून आलेल्या दोघांनी पेट्रोल भरण्याच्या बहाण्याने एका कामगारावर कोयत्याने हल्ला करून येथून पैशाची रोकड असणारी बॅग लंपास केली होती. मात्र या गुन्ह्यात या पेट्रोल पंपावर काम करणाराच कामगार सहभागी असल्याचं सध्या स्पष्ट झाले. या गुन्ह्याप्रकरणी सध्या चौघांना कराड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सध्या या पेट्रोल पंपाचे आपण दृश्य पाहत आहे. वाठार येथील श्री गणेश पेट्रोलियम येथे झालेला गुन्हा कराड तालुका गुन्हे प्रकटीकरण शाखेने दमदार कामगिरी करीत केला उघड. या प्रकरणी सध्या चौघांना ताब्यात घेण्यात आले. या गुन्ह्याप्रकरणी एका अल्पवयीन मुलासह चौघांना सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार श्री गणेश पेट्रोलियम पंपावर गाडीमध्ये पेट्रोल टाकण्यासाठी दोघे मोटारसायकलीवरून आले. त्यानंतर तेथे आल्यानंतर त्यांनी कामगारावर कोयत्याने हल्ला करून त्याच्याजवळची पैशाची बॅग जबरदस्तीने घेऊन मोटरसायकलवरून पलायन केलं होतं. याबाबत तक्रार दाखल होताच या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेत पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिलेल्या सूचनेचं पालन करीत हा गुन्हा उघडीस आणण्यासाठी पोलिसांनी अतिशय वेगाने तपास केला आहे. कराड तालुका गुन्हे प्रकरण शाखेने जलद गतीने तपास करून या प्रकरणी चौघांना ताब्यात घेतलंय. तर या गुन्ह्यात मुख्य सूत्रधार हा पेट्रोल पंपावर काम करणारा कामगारचा असल्याचं तपासात स्पष्ट झाले. या गुन्ह्याप्रकरणी दादा सुदाम कदम राहणार सांगली या सध्या ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे माहिती घेतली असता सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तर दिली. मात्र आपणच गुन्हा केल्याचं त्याने स्पष्ट केल्यानंतर मोटरसायकलवर येऊन कोयत्याने हल्ला करून पैशाची बाग हिसकावून घेऊन जाणारा मीच होतो असे त्याने पोलिसांच्या समोर कबूल केले. त्याचबरोबर मोटारसायकल चालवणारा हा आगाशीनगर मलकापूर येथील मुलगा असल्याचं देखील तपासात सध्या स्पष्ट झाले. त्याला देखील ताब्यात घेण्यात आले. सदरच्या प्रकरणात मुख्य सूत्रधार आटके तालुका कराड येथील राहणारा किशोर चव्हाण असल्याचं त्याने त्यास ताब्यात घेतले. त्यांच्याकडे विचारपूस करत त्याने गावातीलच पेट्रोल पंपावर काम करणारा इसम परशुराम दुपटे यांच्याशी संगनमत करून सदरचा गुन्हा केल्याचं सांगितले. अशा प्रकारे पेट्रोल पंपावरील या कामगारावर कोयत्याने हल्ला होऊन रोख रक्कम लुटली गेली होती. तो कामगार देखील या गुन्ह्यात सहभागी असल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकरणी सध्या चौघांना ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी गुन्ह्याची तात्परता लक्षात घेऊन जलद गतीने तपास करून चौघांना अटक केल्याबद्दल या पोलीस टीमचं सर्वत्र कौतुक केलं जाते. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.